श्री स्वामी समर्थ. भाग 1. श्रद्धेचे फळ. श्रद्धेने केलेली प्रार्थना कधीच निष्फळ जात नाही, असे स्वामी सांगतात. कथा भाग 2. संयमाची परीक्षा. अडचणी आल्या तरी संयम ठेवला तर मार्ग आपोआप सापडतो. कथा 3. गुरुकृपा. गुरुवर विश्वास ठेवणाऱ्याचे जीवन सुकर होते. कथा 4. अहंकाराचा त्याग. अहंकार सोडला की ईश्वर जवळ येतो. कथा भाग 5. सेवा हाच धर्म. निस्वार्थ सेवा हीच खरी भक्ती आहे. कथा 6. संकटातही आधार. स्वामी संकटात नेहमी भक्तांच्या पाठीशी उभे राहतात. कथा 7. मनाची शुद्धी. शुद्ध मनात ईश्वर वास करतो. कथा 8. सत्याचा मार्ग. सत्याने चालणारा कधीही हरत नाही. कथा 9. भक्तीची ताकद. भक्तीमध्ये अपार शक्ती असते. कथा 10. वेळेची किंमत. प्रत्येक क्षण ईश्वरार्पण घालवा. कथा 11. कर्मफळ. जो कर्म करतो तसे फळ, हे स्वामींचे वचन. कथा 12. क्षमाशीलता. क्षमेमुळे मन हलके होतात. कथा 13. नम्रतेचे रहस्य. नम्रता हीच खरी शोभा. कथा 14. आशेचा किरण. अंधारातही प्रकाश नक्की येतो. कथा 15. विश्वास दीपक. विश्वास ठेवला तर मार्ग उजळतो. कथा 16. दुःखाचे कारण. अस्मिता दुःख देते, त्याग आनंद देतो. कथा 17. गुरुभक्ती. गुरुभक्त कधीही एकटा नसतो. कथा 18. मौनाचे महत्त्व. मौनातून शहाणपण येतो. 19. साधेपणाचे जीवन. साधे जीवन म्हणजे साधना.
20. अंतःकरणाची हाक. स्वामी हाक ऐकतात, फक्त मन शुद्ध असावे. कथा 21. धैर्याची शक्ती. धैर्यवान भक्त कधीच रडत नाही. कथा 22. ईश्वराची योजना. आपल्याला न कळेल तरी योजना श्रेष्ठ असते. कथा 23. भक्ताचे क्षण. स्वामी आपल्या भक्ताचे सदैव रक्षण करतात. कथा 24. आनंदाचा मार्ग. इतरांच्या सुखात आपले सुख आहे. कथा 25. स्वामीचे आशीर्वाद. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हेच स्वामीचे वचन. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.